कधी विचार केलाय, जर आपल्या देशात लोकशाही संपली तर काय होईल? मत देणं थांबेल, आवाज दाबला जाईल आणि सत्य बोलणे हा पूर्णपणे गुन्हा ठरेल. पण अशाच एका देशात म्हणजेच व्हेनेझुएलामध्ये एक स्त्री उभी राहिली, धैर्याने आणि पूर्णपणे निर्धाराने, आणि तिचं नाव आहे मारिया कोरिना मचाडो. त्यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत तिचं संपूर्ण जीवन, तिचा संपूर्ण संघर्ष आणि जगाने तिला दिलेला सर्वात मोठा सन्मान म्हणजेच नोबेल शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस. मारिया कोरिनाचा जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी काराकास या शहरामध्ये झाला. वडील उद्योगपती होते आणि आई मानसशास्त्रज्ञ. घरात सगळं होतं, पण लहानपणीपासून समाजामध्ये असलेली अन्याय, विषमता ही तिला पूर्णपणे खटकत होती. शाळेत असतानाच ती गरीब वस्त्यांमधील मुलांना शिकवायची, कारण तिला वाटायचं देश बदलायचा असेल तर त्याची सुरुवात ही शिक्षणापासूनच व्हायला हवी. आता इंजिनिअरिंग पूर्ण करून ती काही काळ उद्योग क्षेत्रात काम करायला लागली, पण तिचं मन रमत नव्हतं. समाजासाठी काहीतरी करायचं आहे हे एकमेव ध्येय तिच्या मनात होतं. म्हणूनच एकोणीसशे ब्याण्णव मध्ये तिने अथेना फाउंडेशन नावाची संस्था सुरू केली. या संस्थेच्या माध्यमातून तिने काराकास येथे रस्त्यांवर राहणाऱ्या गरीब आणि अनाथ मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं आणि हळूहळू तिचं नाव समाजसेविका म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तिला मात्र एकच गोष्ट सतवायची की आपल्या देशात सगळं काही आहे, पण लोकशाही मात्र हरवते आहे. म्हणूनच दोन हजार दोन मध्ये तिने सुमाटे नावाची संस्था सुरू केली. या संस्थेचा उद्दिष्ट होता देशामध्ये होणाऱ्या निवडणुका या पूर्णपणे पारदर्शक आणि निष्पक्ष व्हाव्यात. लोकांना मतदानाचं महत्त्व समजवणं, सरकारवर देखरेख ठेवणं हे संपूर्ण काम या संस्थेच्या माध्यमातून तिने केलं. आणि दोन हजार दहा मध्ये ती राष्ट्रीय सभेची सदस्य बनली आणि सभेमध्ये ती खंबीरपणे सरकारला प्रश्न विचारायची. एकदा तिने तत्कालीन राष्ट्राध्यक्ष ह्युगो चावेज यांना सरळ प्रश्न विचारला, जनतेची संपत्ती तुम्ही सरकारच्या नावाने का घेताय? तो क्षण व्हेनेझुएलाच्या राजकारणात एक ऐतिहासिक क्षण ठरला. पण याच कारणामुळे दोन हजार चौदा मध्ये सरकारने तिला सभेतून पूर्णपणे बाहेर काढलं आणि तिला देशद्रोही ठरवण्यात आलं. पण ती त्यावेळेस म्हणाली की देशावर प्रेम करणाऱ्याचं हृदय कधीही देशद्रोही नसतंच. यावेळेस मारिया कोरिनाने हार मानली नाही आणि ती आणखी खंबीरपणे उभी राहिली आणि तिने स्वतःचा पक्ष स्थापन केला, वेंते व्हेनेझुएला नावाचा. या पक्षातून तिने लोकशाही, स्वातंत्र्य आणि पारदर्शकतेची चळवळ चालवली. दोन हजार सतरा मध्ये तिने सोये व्हेनेझुएला नावाची आघाडी उभारली, ज्यामध्ये तिने त्या देशातील सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र आणलं. म्हणजेच देशात तानाशाही वाढत असताना ती मात्र लोकशाहीचं रक्षण करत होती. दोन हजार तेवीस मध्ये मारिया कोरिनाने राष्ट्रपती निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केली. यावेळी जनतेचा प्रतिसाद उत्तम होता आणि लाखो लोक तिच्या सभांना उपस्थित राहत असे. यावेळेस लोकही म्हणू लागले की हीच आपली शेवटची आशा आहे. परंतु सत्ताधाऱ्यांना तिचा उदय मात्र सहन झाला नाही आणि न्यायालयाने तिची उमेदवारी पूर्णपणे रद्द केली आणि तिला अपात्र असं ठरवण्यात आलं. पण ती मागे हटली नाही. तिने दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि संपूर्ण देशभर फिरून मतदानासाठी लोकांना जागृत केलं. त्यावेळेस तिचं म्हणणं तिने स्पष्ट केलं की लोकशाही केवळ एका व्यक्तीची नसते, तर ती प्रत्येकाची जबाबदारी असते. आता सरकार विरोधात उभे राहिल्यामुळे तिच्यावर हल्ले झाले, धमक्या आल्या.
तिच्या अनेक सहकाऱ्यांना तर तुरुंगात टाकण्यात आलं. कधी कधी तर तिला स्वतः गुप्त ठिकाणी राहावं लागलं, कारण की जीव पूर्णपणे धोक्यात होता. पण तिच्या निर्धारात मात्र काडी मात्रही फरक पडला नाही. तिने पुन्हा सांगितलं की आपण हिंसेने नाही तर विचाराने जिंकू, कारण आपला मार्ग हा सत्याचा आणि शांततेचा आहे. आणि मग दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जगभरातून एक बातमी आली की मारिया कोरिना मचाडो यांना नोबेल शांतता पुरस्कार जाहीर. त्यावेळेस नोबेल समितीनेही म्हटलं की तानाशाही विरोधात लोकशाही आणि मानवी हक्कांसाठी सोबतच त्यांच्या धैर्यवान संघर्षासाठी हा सन्मान त्यांना बहाल केला जात आहे. त्या क्षणी मारिया कोरिनाने भावूक होऊन एवढंच म्हटलं, हा पुरस्कार फक्त माझा नाही तर व्हेनेझुएलातल्या प्रत्येकाचा आहे जो आजही स्वातंत्र्यावर विश्वास ठेवतो. मित्रांनो, नोबेल शांतता पुरस्कार हा जगातील सर्वात प्रतिष्ठित सन्मान आहे. तो दरवर्षी त्या व्यक्तींना दिला जातो जे जगात शांतता, मानवी हक्क आणि लोकशाहीसाठी काम करतात. हा पुरस्कार स्वीडनच्या अल्फ्रेड नोबेल यांच्या नावाने सुरू करण्यात आला होता आणि दरवर्षी दहा डिसेंबरला नॉर्वेमधील ऑस्लो शहरामध्ये हा दिला जातो. यावेळी मारिया कोरिना मचाडो यांचं जीवन आपल्याला एकच गोष्ट शिकवते की शांतपणे पण ठामपणे लढणे हीच खरी ताकद आहे. आणि यावेळेस तिनेही दाखवून दिलं की तुमचा आवाज लहान जरी असला तरी अन्यायाविरुद्ध मोठा ठरू शकतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की यासारख्या आणखी कोणत्या व्यक्तीबद्दल ऐकायला तुम्हाला नक्की आवडेल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.